विविध प्रांतातील सिल्क साड्या, पार्टीवेअर आणि लहान मुलींसाठी रेडीमेड साडी, नऊवारी, सहावारी साड्यांच्या असंख्य व्हरायटी दीपक साडी सेंटरमध्ये उपलब्ध आहेत. त्याचप्रमाणे विविध आकाराच्या ब्रँडेड गाऊनची व्हरायटी दीपक साडीमध्ये उपलब्ध आहे. साड्यांच्या लेस आणि दोऱ्यांच्या रीलही होलसेल आणि रिटेल दरात उपलब्ध आहेत. रंकाळा, फुलेवाडी आणि संभाजीनगर इथल्या दीपक साडी सेंटरमध्ये डिस्काउंट ऑफर सुरू आहे. या अंतर्गत पैठणी, पेशवाई साडी खरेदीवर आकर्षक सवलत देण्यात येते आहे. तसंच जत्रेसाठी लागणाऱ्या कपड्यांची मुबलक व्हरायटी दीपक साडी सेंटरमध्ये पाहायला मिळते आहे.
कोल्हापुरातील दीपक साडी सेंटरमध्ये साड्यांच्या अनेक व्हरायटी उपलब्ध आहेत. Kanjeevaram, Dharmavaram, Banarasi, pure silk, Bangalore silk, Yeola, Paithani, Peshwai, काठपदर, कलारजली पैठणी, पार्टीवेअर, लहान मुलींसाठी रेडीमेड साड्या, सहावारी, नऊवारी तसंच सर्व प्रकारच्या दर्जेदार साड्या दीपक साडी सेंटरमध्ये होलसेल दरात उपलब्ध आहेत. रंकाळा, फुलेवाडी आणि संभाजीनगर या ठिकाणच्या दीपक साडी सेंटरच्या शाखांमध्ये विविध वयोगटातील महिला आणि मुलींसाठी आकर्षक ड्रेस, टॉप आणि ब्रँडेड गाऊन उपलब्ध आहेत. शंभर रुपयांपासून ते अडीचशे रुपयांपर्यंत गाऊनची मोठी रेंज या ठिकाणी मिळते. कांजीवरम, धर्मावरम, शालू, पैठणी, बनारसी साड्यांसोबतच इतर पाच हजार रुपये किमतीच्या उंची साड्यांच्या खरेदीवर डिस्काउंट ऑफर सुरू आहे. लग्न जत्था आणि आहेराच्या कपड्यांच्या खरेदीवर पन्नास ते सत्तर टक्क्यापर्यंत डिस्काउंट दिला जातोय. दीपक साडीमध्ये विशेष सेल सुरू असून तीन हजार पाचशे रुपयांची पैठणी फक्त सहाशे रुपयात मिळणार आहे. सर्व प्रकारच्या ब्रँडेड साड्यांवर पन्नास टक्के डिस्काउंट मिळणार आहे. पाच हजार रुपयांची ओरिजिनल पेशवाई साडी फक्त एक हजार पाचशे रुपयांना उपलब्ध आहे. सर्व प्रकारचे ड्रेस, टॉप, गाऊन यांची व्हरायटी असून हे कपडे शंभर रुपयांपासून पुढं मिळणार आहेत. आता जत्रा आणि यात्रांचा हंगाम सुरू झालाय, त्यामुळे जत्रेसाठी लागणाऱ्या कपड्यांची असंख्य व्हरायटी सुद्धा दीपक साडी सेंटरमध्ये पाहायला मिळणार आहे. त्याशिवाय स्पेशल साड्यांचं कलेक्शन इथं असून साडी खरेदीवर पन्नास ते सत्तर टक्क्यापर्यंतची सवलत मिळणार आहे. त्याचप्रमाणे साड्यांची लेस पाच रुपयांपासून ते दहा रुपयांपर्यंत आणि दोऱ्याचे रील सात रुपयांपासून ते बारा रुपयांपर्यंत इथं उपलब्ध आहेत. महिलांनी खरेदीसाठी रंकाळा, फुलेवाडी आणि संभाजीनगर इथल्या दीपक साडी सेंटरला भेट देण्याचं आवाहन व्यवस्थापकांनी केलंय.